नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे होळी. होळीच्या दिवशी म्हणजे नैवेद्य दाखवायला मी चालली आहे. लिफ्टमध्ये आहे कारण खूप उशीर झालेला होता, त्यामुळे मग लवकर निघाली आहे. आणि पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक करून वगैरे मी मगच नैवेद्य दाखवायला निघाली आहे. घरातल्या देवांना, तुळशीला वगैरे दाखवलेला आहे आणि मग नैवेद्य खाली घेऊन चालली आहे. आणि अर्णवला बघू शकता तुम्ही, तो पूर्ण कलरने रंग <laughs> रंगून आलेला आहे. आणि आता मी दाखव चा निघते खाली लिफ्टमधून. हे बघा, खूप छान असं वाटतं. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक करायला पण खूप उशीर लागतो, खरं म्हणायला गेलं तर खूप म्हणजे खूप उशीर लागतो. आणि हे बघा, आमच्या सोसायटीमधली ही होळीचं दहन केलेलं आहे आणि खूप छान, खूप म्हणजे न म्हणजे पूर्ण सोसायटीवाले सर्व असतात. आणि ही बघा माझी फ्रेंड आणि अजून एक आहे. हां, हे बघा, असं आम्ही होळीला नैवेद्य दाखवला आणि स्वतःलाही सगळ्यांना एकमेकाला लावून घेतलेला आहे. तर मी घरी आली, घरी आल्यानंतर मस्त पुरणपोळ्या दाखवते तुम्हाला किंवा मी काय काय बनवलेलं आहे, काय काय नाही बनवलं ते सर्व. आता हे पुरणपोळ्या सर्व खूप छान आणि टेस्टी बनवलेले आहेत. आणि म्हणजे मी या याची रेसिपी वगैरे काही दिली सांगितली नाही या व्हिडिओमध्ये वगैरे काही नाही. दूध आणि आमटी बनवली, हे बघू शकता, मस्त अशी आमटी, कटाची आमटी म्हणतात त्याला, कटाची आमटी बनवली. आणि जे काही असतं आपलं कुरडया वगैरे तळायचे ते पण मी तळून घेतले. सर्व भात बनवलेला आहे. आपण कुकरमध्येच मी भात लावते आणि यावेळेला मी साधा भात लावलेला आहे. जिरा राईस दर वेळेला करते, पण ह्या वेळेला साधा राईस केलेला आहे. असं सर्व प आहे. आणि तुम्हाला दाखवते, देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं आहे. आणि मा माझ्या चेहऱ्यावर जे तुम्हाला दिसत असेल की किती कलर लागलेला आहे, कारण थोडी कलरची ॲलर्जी होते आज आता, म्हणजे थोड्या दिवस, कारण ते म्हणतात ना की एक आपल्या ह्याच्यानुसार कलरची ॲलर्जी व्हायला सुरुवात होते. आणि इथे आता अर्णव जेवायला बसलेला आहे आणि तो बघा ते डोळे कसे दिसतात आहेत. आणि तो मला सांगतोय की पुरणपोळी कशी झाली मम्मी, ते मला सांगतोय छान झाली वगैरे म्हणून. आणि त्याला खूप आवडते पुरणपोळी आणि आमटी स्पेशल, म्हणजे ते दोन्ही पदार्थ एक नंबर आवडतात त्याला. तर हे बघा क <laughs> कलर दाखवते लावलेला आहे तो. आणि तुम्ही पण कशी होळी के साजरी केली ते कमेंट करून सांगू शकता. आणि मला असंच सपोर्ट करत राहा. आणि मी तुम्हाला दाखवलेलं आहे की पूर्ण जेवणाचं ताट, आणि असंच सपोर्ट करा. आणि तुम्हाला पण होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.